भंडारा शहरालगतच्या बायपास कोरंभी येथे कामाच्या पाहणी संदर्भात भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांनी दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता दरम्यान कामाची पाहणी करून पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी सदर बांधकामाविषयी माहिती सादर केली.
हे अगदी खरं आहे की सदर या बायपासची मागणी जेव्हापासून मी दोन हजार एकोणीसला खासदार झालो तेव्हापासूनची आपण याची मागणी सुरू केली होती. मुळात भंडारा शहराला शहरातून संपूर्ण नॅशनल हायवे नंबर सिक्स जे संपूर्ण ट्रॉफिक आहे, ज्याची भरपूर ट्रॉफिक डेन्सिटी आहे, ती सुरू असल्यामुळे आपल्याला या रस्त्याची गरज होती. आणि आदरणीय नितीनजी गडकरी आपले मंत्रीजी यांनी त्यावेळेस माझी मागणी मान्य केली आणि या संपूर्ण रस्त्याची मान्यता देऊन त्याचं रिसर काम पण चालू झालं. वेळेप्रमाणे तसं हे काम मागच्या जानेवारीच्या पूर्वीच ते होणं अपेक्षित होतं, परंतु या याच्या ज्या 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 पुलावरती आता उभे आहोत याची आपण डिझाईनमध्ये चेंज करून याची आपण उंची वाढवली, जे पूर्वी तीन मीटर साधारणतः अंदाजे तीन मीटरनी उंची वाढवली, त्यामुळे यांना ॲडिशनल वेळ लागला. सोबतच आपल्या भेलेवाड्याला तिथून काही प्राणी साधारणतः दुसऱ्या दोन्ही बाजूला, या बाजूनी त्या बाजूला प्राणी प्राणी जातात, वन्य प्राणी जातात, त्यांच्या सोयीकरता अजून एक एक्स्ट्रा ब्रिजची आपण मागणी केली, त्याच्यामुळे साधारण थोडासा याला वेळ झाला. आता मात्र आपण जे बघतोय साधारणतः एकूण सिक्स लेनचा रस्ता आहे, तीन लेन आता उभे आहोत, उर्वरित तीन लेनचं काम आता अगदी शेवटच्या टोकाचं काम चालू आहे. मला असं वाटतं की दोन्ही दृष्टीने जर विचार केला आपण पूर्ण सिक्स लेन तर साधारणतः मार्चपर्यंत यांचे दोन्ही सिक्स लेनचं काम पूर्ण होईल. आपला आग्रह असा आहे, लोकांची मागणी आहे, कलेक्टर असोत किंवा नॅशनल हायवेचे सगळे इंजिनियर लोक असे आहेत की आपण ज्या लेनवरती उभे आहोत तीन लेनवरती, याचं काम जवळपास शंभर टक्के काम जवळपास झालेलं आहे. फक्त एक्सपान्शन जॉईंट तेवढंच काही ते बाकी आहे, जे कधीही पंधरा वीस दिवसात होऊ शकेल. आपली मागणी अशी आहे की या रस्त्याचं किमान तीन लेन यांनी ताबडतोब सुरू करावे आणि उर्वरित ब्रिज यांनी मार्च नंतर सुरू करावा. कॉन्ट्रॅक्टरची अडचण अशी आहे की बा याच ब्रिजवरून त्यांना तिथे सामान न्यायचं आहे. त्याचं सगळं अडचण अशी आहे की बा हाही ब्रिज आपण एकदा तीन लेन चालू केले तर त्या रस्त्याला अजून चार पाच सहा महिने वेळ लागू शकतो. त्याच्यात आपण तोडगा काढू आणि शक्य तितक्या लवकर साधारणतः महिन्या दीड महिन्यात साधारणतः एक तीन लेन तरी आपण चालू करू असा आपला आग्रह आहे. तसं कॉन्ट्रॅक्टरशी आपलं बोलणंही चालू आहे. मला असं वाटतं की नाही काही तर फरवरीपर्यंत, एकतीस जानेवारीपर्यंत आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये हा रस्ता चालू करायला लावू आणि लोकांची जी आत्ता अडचण जाते, तीन तीन तास चार चार तास त्रास होतो, विशेषतः रुग्णवाहिकेला त्रास होतो. रुग्ण जेव्हा साकोलीवरून नागपूरला किंवा नागपूरवरून रायपूरला जातात, मोठ्या प्रमाणात लोकांची अडचण आहे, स्थानिक लोकांची अडचण आहे, शहरात ते ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे हा रस्ता लक्ष तितक्या लवकर होणं आवश्यक आहे. म्हणून तरी एक आपण मान्य केलं पाहिजे की गेल्या आपण वारंवार पाठलाग केल्यामुळे आणि नितीनजींनी स्वतः लक्ष घातल्यामुळे एक संपूर्ण हाय ब्रिज, लाखणी, साकोली, देवरी ह्या सगळे ब्रिज येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये सगळे ब्रिज थ्रूआउट होऊन नागपूर ते रावेपर्यंतची ट्रॅफिक मोठ्या याला गती पण मिळेल आणि लोकांची पण सोय होईल. मी परत एकदा आदरणीय नितीनजी गडकरी यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी ह्या सगळ्या आमच्या मागण्या मी केलेल्या मागच्या वेळेसच्या मागण्या मान्य करून लोकांची सुविधाच्या दृष्टीने मोठं आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. त्यामुळे आम्ही संपूर्ण भंडारा जिल्ह्याच्या वतीने त्यांचा मी आभारही मानतो. आता आपल्या या कंत्राटदारांना पण एवढंच सांगू शकतो की आपण जितक्या लवकर होऊ शकेल तितक्या लवकर हा रस्त्याचं काम पूर्ण करून आम्हाला हा रस्ता मोकळा करून द्या, अशी आपण मागणी त्यांच्याकडेही करू. आणि आपण जे नॅशनल हायवेचे इंजिनियर्स आहेत, त्यांचे अधिकारी आहेत, अधिकारी आता माझ्यासोबतही आहेत, त्यांचं तेच मानस आहे की आपण शक्य तितक्या लवकर दिवस रात्र काम करून ह्या रस्त्याला मोकळं करू.
साहेब, मला विचारायचं की कोरंभी पहाडीवर आपण एक प्रतिमाची पण शुभारंभ करणार आहात, कोण महादेव जी जी किती फिटाची राहणार आहे आणि ती केव्हापर्यंत?
मुळात माझ्या पत्नीची ती कल्पना होती की त्या मंदिराचे देवस्थान आहे, मातेचं देवस्थान आहे, त्या मंदिराच्या देवस्थानाला थोडीशी जागा मागून बाजूला आपण तिथे एक चांगलं फाउंडेशन तयार केलं आणि या पुलावरून, या पुलाचा जो काही नदीचा आमचा देखावा आहे, निसर्गरम्य जागा आहे आणि एक सुंदरसं असं लोकांना जाते ते वेळेस आमच्या शंकराचं दर्शन व्हावं असं करून आपण त्या मोठ्या उंचावरती एक बसका बसलेल्या शंकराची मूर्ती जी आपली तयार झाली सुरू आहे. आता नजीकच्या काळात या मंदिराचं काम होईपर्यंत आपण ते सुद्धा काम पूर्ण करू आणि तिथे सुद्धा एक छान आपल्याला दर्शन होईल शंकराचं, एक आमची आठवण राहील. भंडारा तिथून पास बाय म्हणजे पासिंग होताना सगळ्या ट्रॅफिकच्या लोकांना एक दर्शनही होऊन जाते आणि आमची आठवण आहे सदैव त्यांच्या डोक्यात राहील, अशी ती कल्पना माझ्या बायकोची होती आणि मला ती आवडली, पण आपण ते सुद्धा काम पूर्ण करतो.
ठीक आहे.